ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलीस स्टेशन दहीहंडा हद्दीतील अवैध दारू विक्रेत्यावर दोन ठिकाणी छापे करून एकूण एक लाख बारा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. माननीय श्री अजय चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. आज दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन दहीहंडा हद्दीत अवैध धंद्यावर कारवाई करण्याकरिता पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून दारूची रेड केली असता ग्राम जवळका ते दिनोडा रोडवर येथे आरोपी नामे अनिल वसंता आंधळे, वय अठ्ठावीस, राहणार रोहना, तालुका अकोट, जिल्हा अकोल्याच्या ताब्यातून एकूण दोनशे देशी दारू बॉटल किंमत दहा हजार रुपयांचा मुद्देमाल व ॲक्टिवा सहा जी निळ्या रंगाची मोपेड क्रमांक एम एच तीस बी एक्स चाळीस चौतीस किंमत पन्नास हजार रुपये, ग्राम जवळका ते.